TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहर परिसरात झिका व्हायरसच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ होताना दिसते. झिका रुग्णांची संख्या आता जवळपास 50 पर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे पुणेकरांची डोकेदुखी आणखी वाढली आहे. पुण्यातील झिका रुग्णांची संख्या 47 वर पोहोचली आहे. अशामध्ये पुणेकरांनी काळजी घ्यावी असं आवाहन पुणे महानगरपालिकेकडून केलं जात आहे. पुणे महानगरपालिकेकडून झिकाला उपाययोजना देखील केल्या जात आहेत. पुणे शहरातील झिकाची रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. पुण्यात अजून एक नवीन रुग्ण आढळल्याची माहिती आहे. यामुळे एकूण रुग्णसंख्या 47 वर पोहोचली आहे. झिकाचा संसर्ग झालेल्या दोन ज्येष्ठांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाल्याप्रकरणी सार्वजनिक आरोग्य विभागाची समिती त्यांचे मृत्यू परीक्षण करणार आहे. त्यातून त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. पुण्यात झिकाचे सर्वाधिक 11 रुग्ण एरंडवणे क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात आढळले आहेत. झिकाबाधित असलेल्या दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाला होता. झिकाबाधित असलेल्या दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाला. त्यांना झिकाबरोबरच इतरही सहव्याधी असल्याची माहिती आहे. या नागरिकांना हृदयाचा आणि यकृताचा आजार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे त्यांचा मृत्यू झिकामुळे झाला की इतर कशामुळे याबाबतची तपासणी आरोग्य विभागाकडून केली जाते आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.